मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट आली आणि ते लाट सुद्धा हे 100% महत्त्वाची आहे आणि अशा गोष्टी परत महाराष्ट्रामध्ये व्हायलाच नकोत आणि कुठेही भारतामध्ये किंवा जगामध्ये अशा गोष्टी व्हायला नको. आपण एक वारंवार बघा व्हिडिओ बघत असतो इसिसचे किंवा एखाद्या अतिरेकी संघटनाचे, ते जसं एखाद्या सैन्याला पकडून मारतात, त्यांना मरण पत्करवतात, असे जी हत्या होते त्याहूनही एक भीषण हत्याकांड हे महाराष्ट्रामधील बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग या ठिकाणी झालं आहे. आणि ते पण कुठला संपत्तीचा वाद, कुठला मोठा गँगवार अशा कुठल्याही गोष्टी नाहीत. एका क्षुल्लक गोष्टीवरून जर इथपर्यंत गुन्हेगाराची पोहोच होऊ शकते, गुन्हेगार इतक्या उघडपणे असे कृत्य करू शकतात, तर महाराष्ट्रामध्ये खरंच सामान्य नागरिक, सामान्य जनता ही सुरक्षित आहे का, हा एक प्रश्न पूर्ण महाराष्ट्रामधील जनतेला आता पडतोय, खास करून बीड जिल्ह्यामधील. आणि हा जो मुद्दा आहे संतोष देशमुखांच्या हत्येचा मुद्दा, हा विधान भवनामध्ये suresh धस यांनी मांडला आणि त्याच्या माध्यमातून जो त्यांनी एक प्रकार एक्सपोज केला आहे, जे दादागिरी, जे गुंडगिरी एक्सपोज केली आहे, ती दिवसेंदिवस खूप गूढ होत आहे. आणि ज्यावेळेस हत्या झाली त्यानंतर महाराष्ट्रामधील जे महाराष्ट्र पोलीस आहे ज्या गोष्टीपर्यंत पोहोचू शकले नव्हते तेवढ्या लवकर आणि एका पोट तिडकीने जे CID नेमली होती देवेंद्र फडणवीसांनी, त्यांनी आपलं काम करून दाखवलं. आणि या हत्याकांडाच्या माध्यमातून जो बीडचा आकांचा आका आहे किंवा आका आहे, ह्या ज्या हत्याकांडाच्या पाठीमागं जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं वारंवार नाव घेतलं जात होतं, ते म्हणजे walmik karad. आता वाल्मिक नावाचा कराड हा कसा आहे, कोण आहे, आपल्याला याविषयी काही बोलायचंच नाही, कारण विषय कुठला आहे, विषय फक्त तपासाचा, हत्याकांडाचा आणि त्या प्रकरणाचा आहे. ते प्रकरण एवढं गुंतागुंतीचं का झालं, त्या प्रकरणामध्ये नेमकं असं महाराष्ट्रापुढे काय मांडलं, ते खूप धक्कादायक आहे. कारण आजकाल बिहारचे लोकसुद्धा म्हणतात, बिहारची जनता सुद्धा बोलत आहे की आम्हाला बिहारचा बीड करायचा नाही. एकेकाळी पूर्वी लोक म्हणायचे की महाराष्ट्राचा बिहार होतोय, पण आता लोक म्हणतात आता आमच्या बिहारचा सुद्धा बीड होतोय. म्हणजे एवढी जी अवस्था आहे, एवढी दयनीय अवस्था झाली आहे का? आणि नेमकं आता CIDच्या मार्फत जे काही एक्सपोज झाले, जे काही गोष्टी समोर आलेल्या आहेत, त्या गोष्टी कुठल्या आहेत आणि त्या गोष्टी खूप धक्कादायक आहे. आकाचे आका कोण आहेत, आकाचे बाप्पा कोण आहेत, हे सगळंच काही पुढे आलं.
जो तपासाच्या डायरेक्शन झालेलं आहे, ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या खूप धक्कादायक आहेत. आणि समोर अशा बातम्या आलेल्या आहेत की संतोष मुंडेंची ज्यावेळेस त्यांना मारहाण झाली त्या मारहाणीमध्ये 2 मोबाईल त्याच गाडीमध्ये हे सापडले गेलेत आणि त्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ संतोष देशमुखांना मारते वेळीस केले असावेत, तो केले असतीलही. आणि सोबत एक असा फोन आहे, त्या फोनमध्ये, त्या फोनद्वारे 17 कॉल केले गेलेले आहेत आणि 17 कॉल हे एका राजकीय नेत्याला केलेले आहेत असं समोर येते. तो राजकीय नेता कुठला, सध्या कोणत्या राजकीय नेत्याचं नाव घेतलं जातं आणि महाराष्ट्रामध्ये सध्या कुणाचा राजीनामा मिळाला पाहिजे, कोणत्या नेत्याचा आणि त्यांना राजीनामा दिला पाहिजे हे वारंवार बोललं जातंय. आणि वारंवार अंजली दमानिया असतील, कारण suresh धस असतील, सोनवणे असतील, हे काही नेते मंडळी आहे, त्यांनी हे प्रकरण लावून धरलं. याचं मुळात जे कारण आहे, एक प्रश्न विचारला गेला suresh धसांना, आतापर्यंत तुम्ही ह्या गोष्टीवरती का नाही बोलला? कारण राखेचा व्यवसाय करण्यासाठी पिस्तूल लागते का, बंदूक लागते का, किंवा तुम्ही आतापर्यंत ह्या गोष्टीवरती का नाही बोललात? हे प्रकरण जे चाललंय, हे प्रकरण जे सुरू आहे यावरती तुम्हाला आता बोलावंसं का वाटलं? त्यावेळेस suresh धसांनी सांगितलंय की हे जे आतापर्यंत चालू होतं हे काही ठिकाणापर्यंत मर्यादित होतं, पण आता हे ठिकाण सोडून, आपली हद्द सोडून ते आता आमच्या हद्दीमध्ये येत आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीनं, ह्या गुंडागर्दीची आता पाळमुळं ही रोवले जातात ते म्हणजे आमच्या आष्टी तालुक्यामध्ये. आणि पूर्वी परळीच्या आसपास राहणारी ही मंडळी आता आष्टीपर्यंत फिरू लागली आणि जसं दहशत ही परळीमध्ये आहे हीच अवस्था पूर्ण बीडची होईल कालांतराने, त्यामुळं ते मुद्दा लावून धरत आहेत हे त्यांनी बोललेलं आहे. आता याच्या माध्यमातून ज्या गोष्टी पुढे येतात, आता walmik karad हे महाराष्ट्रामधून गायब होते म्हणे, ते कुठे बाहेर MPला गेले होते, उज्जैनला, त्याने तिथून काही पोस्ट, त्याने फोटो शेअर केले आहेत 15मध्ये, डिसेंबर 15ला. त्यानंतर त्यांचा फोन हा अनरिचेबल आहे. पण आता त्यांचा फोन रिचेबल किंवा जे काय तपास चालू आहे CIDचा, तो तपास आणि काल परत मुख्यमंत्र्यांनी जो काही मोर्चा काढला होता बीडमध्ये, त्या मोर्चाची गंभीर लक्षामध्ये घेऊन जे आरोपी फरार आहेत, जे आरोपी पोलिसाच्या नजरेच्या आड महाराष्ट्राच्या बाहेर किंवा त्या लोकांनी आतापर्यंत सरेंडर नाही केले असे आरोपी, जे आरोपी सापडले नाहीत असे आरोपी म्हणजे 3 आणि 4 आरोपी यांची जी संपत्ती आहे ते शासनानं जप्त करावी किंवा जप्त करण्याचे आदेश हे देवेंद्रजींनी दिलेले आहेत. आता यातून नेमकं होईल काय, यातून आका हा ऑटोमॅटिक बाहेर पडेल आणि ज्या प्रकारे CID fast movement करत आहे. फास्ट मुवमेंट म्हणजे कसं, लवकर खुनाची तपासणी, पंचनामे, यांच्या मुलाखती असतील किंवा तपास असेल, चौकशी असेल, ह्या सर्व गोष्टी. आणि महाराष्ट्रामध्ये गुप्त अशा भरपूर टीम्स ह्या विखुरलेल्या आहेत CIDच्या, ते पण फक्त 4 माणसाच्या मागावरती आहे. आणि मध्येच 2 दिवसापूर्वी अंजली दमानिया यांनी सांगितलं होतं की कर्नाटक बॉर्डरवरती तिघांची डेड बॉडी सापडली आणि ते तिघही या खुनामधील आरोपी आहेत. पण त्याच्यावरती आतापर्यंत शासनानं आणि डिपार्टमेंटनं काहीही बोललेलं नाही किंवा भाष्य केलं नाही. म्हणून त्यावरती आपल्याला आता असं म्हणता येईल की बाबा ह्या खुनामधील जे गंभीर 3 आरोपी आहेत, 3 आरोपी अजून फरार आहेत आणि यांचे आका म्हणजेच walmik karad हे सुद्धा फरार आहेत. ते कुणाच्या आता हाती लागतील, सरेंडर होतील, त्यांचं काय होईल हे येणारा काळच सांगेल. पण तुर्तास जर ह्या घटना बघितल्या तर ह्या घटना आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ नये, आपल्या मतदारसंघामध्ये ह्या गोष्टी होऊ नये. आणि या सगळ्या गोष्टी जर आपल्या मतदारसंघामध्ये होत असतील तर आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून सपशेल झिरो आहोत ही भावना मनामध्ये घेऊन प्रत्येक पक्षाचे, प्रत्येक मतदारसंघातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी रस्त्यावरती यायचं ठरवलंय. आणि यामध्ये जो आकांचा आका आहे, ह्या आकाची सुद्धा आता गळचेपी होत आहे. आता सर्व संपत्ती सील होईल, सर्व संपत्ती हे जप्त होईल, त्यानंतर समजून येईल की नेमकं यांच्या नावावरती काय काय गोडबंगाला जो होऊन बसलेला आहे आणि काय काय पाठीमागे यांच्या आहे, त्यावेळेस कळणार आहे की संपत्ती किती आहे, संपत्ती कोणाच्या नावावरती आहे, संपत्ती कशी मिळवली, एवढी सोर्सेस काय आहेत. पण एक वारंवार गोष्ट मनाला खाते, एका दलित वॉचमॅनचा कैवार घेऊन गेलेला संतोष देशमुख, तो की भाजपचा बूथ प्रमुख आहे, एक गावातील सरपंच आहे, 2 ते 3 टर्म त्या व्यक्तीनं एक हाती मिळवलेले आहेत आणि कुठलीही खुनाची किंवा कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना फक्त लहानशा गोष्टीवरून एवढी निघृण हत्या त्या व्यक्तीची झाली. तर हे फक्त गोष्टी समोर आलेल्या आहेत, पण याच्या पाठीमागं आतापर्यंत किती हत्या त्या ठिकाणी झाल्या असाव्यात, झाल्या आहेत याचे प्रूफ जितेंद्र आव्हाडांनी वेळोवेळी मांडलेले आहेतच. पण एकूणच हे प्रकरण आहे, हे प्रकरणाचा छडा लवकरात लवकर CID लावणार आणि ज्यावेळेस CID सगळे काही पत्ते ओपन करेल, सगळ्या गोष्टी ह्या ओपन करेल, त्यावेळी संतोष देशमुखांना मारताना कोणीतरी व्हिडिओ कॉलवरती बघत होतं, हा आरोप धसाने विधानसभेमध्ये केला होता. पण तेच आता CIDच्या चौकशीमध्ये गोष्टी आल्यात पुढे की 17 कॉल हे सत्तेमधील एका नेत्यांना गेले होते. तो नेता कोणता आहे, याकडेच महाराष्ट्राचं पूर्णपणे लक्ष लागलंय. तो नेता असेल, तो नेता आक्का असेल आणि तो आक्का CIDनं शोधून काढलाय याची चर्चा सध्या या न्यूज चॅनलवरती आणि पूर्ण महाराष्ट्रातील मीडियावरती चालत आहे. आता एकूणच या ठिकाणी तुम्हाला मला एक आवर्जून सांगावं वाटतं, अशा काही गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील गावामध्ये, तुम्हाला ह्या गोष्टी दिसल्या असतील तर तुम्ही तात्काळ संपर्क साधा पोलिसांशी, तुम्ही लिगल त्यावरती ॲक्शन घ्या. कारण तशीच पुनरावृत्ती तुळजापूरमधील एक गावात झाली होती. त्या गावाचं नाव आहे जवळगा, काहीतरी त्या गावाचं नाव आहे. त्या ठिकाणातील सरपंचाच्या गाडीवरती पेट्रोल वतून ते गाडी जाळण्यात आली होती. नशीब तो बिचारा वाचला त्यामध्ये. पण अशाच गोष्टी जर ह्या लोकांवरती जर गुन्हा दाखल नाही झाला, यांना तर योग्य शिक्षा नाही भेटली, तर अशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये वारंवार परत घडतील. आणि ह्या जर गोष्टी आपण दाबायचा प्रयत्न केलाही, काही म्हणजे मोठे काही हातं असतील तरी, त्यावेळेस फक्त गुन्हेगारांना एक गोष्ट कळेल की महाराष्ट्रामध्ये कुणाला मारलं तरी काही फरक पडत नाही. म्हणून ह्या गोष्टी वारंवार समाजामध्ये नक्कीच होऊ शकतात. त्यामुळे हे काही सर्व आरोपी आहेत, ह्या आरोपीचा छडा लावून यांना योग्य ती शिक्षा केली पाहिजे आणि ते शिक्षा अशी असायला पाहिजे त्यामुळं कधी असे आरोप दुसरे कोणी करणार नाही, त्यांच्यावरती ऑटोमॅटिक हे गदा येऊ शकेल, ते कृत्य लोक करणार नाहीत, अशी उपाययोजना यावरती करावी. आणि जो तपास आहे, तपास आपल्यासमोर येईलच आणि लवकरात लवकर CIDच्या माध्यमातून गृहमंत्र्यांच्या सहकार्याने किंवा आदेशाने यावरती लवकरच निर्णय लागेल. पण तत्पूर्वी एका गोष्टीकडे सर्वांचं लक्ष खेचलं पाहिजे, ते म्हणजे की बीड जिल्ह्यामधील धनंजय मुंडेंचं मंत्रिपद लोक का नको म्हणतायत. धनंजय मुंडेंना लोक मंत्रिपदावरती ठेवू नका जोपर्यंत ह्या केसचा निकाल पूर्णपणे लागत नाही, या केसमधील सर्व पाळमुळं सगळे उखलत नाही तोपर्यंत ह्यांना दूर ठेवा म्हणत आहेत. आता याच्या पाठीमागची जे राजकारण आहे किंवा पार्श्वभूमी काय आहे यावरतीही शासन नक्कीच विचार करेल. पण आमचं एक वैयक्तिक मत असं होतं की जोपर्यंत या गोष्टीचा छडा लागत नाही तोपर्यंत थोडंसं यांना दूर ठेवलेलं बरं झालं असतं, असंही लोक हे म्हणत आहेत. लोकांचं म्हणणं हेच आहे की ह्या प्रकरणाची चौकशी ही एक निष्पक्ष व्हावी. मुळातच तो आका कुठला आहे, त्या आकाला 17 कॉल गेलेले आहेत, तो आका लवकरच आपल्या समोर येईल एवढं मात्र नक्कीच आहे. तुमच्या प्रतिक्रिया काय आहे त्या विषयावरती नक्कीच कळवा. आणि नमस्कार.